महाराज की. गोकर्ण, गोनाम इंद्रिय, गोनाम इंद्रिय, दुसरं गोनाम गाय, कर्ण नाम कान. गाईच्या कानाच्या आकाराचे ज्याचे कान त्याचं नाव गो कर्ण. प्यार से बोलो राधे राधे, जरा जोर से बोलो ना, तुम्हाला काय अडचण? एकादशीला म्हणलं तरी चालतं. हा, एक बार एक बार जोर से बोलो राधे राधे. हे आपलं निवांत टेकून कूलर खाली, घरी पडल्यापेक्षा इथे येऊ ना बरं. गोकर्ण नामकरण करण्यात आलं. दोन्ही बाळ लहानाची मोठी झाली, दोन्ही बाळं खेळायला लागली. खेळत असताना दोघांचा खेळ मात्र भिन्न भिन्न आहे, भिन्न भिन्न आहे. नारदजींना सनत कुमार सांगतात ऐका, शौनकादिक ऋषींना सूतजी सांगतात ऐका, आणि हे कोण कोणाला सांगतं हे तुम्ही ऐका, नाहीतर कथा ऐकून काही उपयोग व्हायचा नाही. मूळ अधिष्ठान ट्रॅकवर चाललेलं लक्षात आलं पाहिजे की कथा कोण कुणाला सांगते. मूळ नैमिषारण्य नावाच्या भूमीमध्ये शौनकादिक ऋषींना सूतजी सांगतायत आणि धुंदुकारीची कथा नारदांना सनत कुमार सांगतायत, हे लक्षात घ्या. आणि आता ऐका, दोघांचे खेळ भिन्न भिन्न आहे. गोकर्णजी जो आहे तो भगवत भक्त आहे, साधूचा प्रसाद आहे, आणि धुंदुकारी जो आहे तो दुष्ट निघाला, लहान वयातच व्यसनाधीन झाला, व्यसन करायला लागला. आणि गोकर्णजी मात्र असा ग्राउंडमध्ये यायला लागला आणि भगवंताच्या नामाचं चिंतन करायला लागला. नारायण नारायण, ओम नमो भगवते श्रीकृष्णाय वासुदेवाय, अनेक प्रकारचे भगवंताचे नामं घेऊन तो संकीर्तन करायला लागला. एक दिवस असं झालं की गोकर्णजी तीर्थयात्रेला निघून गेले. गोकर्णजी तीर्थयात्रेला निघून गेले. घरात उरले ते तिघच, धुंदुकारी, धुंदुली आणि आत्मदेव. हा धुंदुकारी लहान वयातच व्यसनाधीन झाला आणि व्यसनाधीन माणसाला लागतं ते धड. आणि मग तो सिगारेट, नॉनव्हेज, ड्रिंक करायला लागला, नाना प्रकारचे व्यसन, जुगार अड्डा खेळायला लागला. आणि मग घरातली सगळी पैसे संपली. आत्मदेवाला म्हणायला लागला मला पैसे द्या. आणि आत्मदेवाच्या मंदिरासारख्या घरात तो मदिरापान करायला लागला. आत्मदेव दुखी झाला. लोक नावं ठेवायला लागली, अरे बाप तर एवढा परमार्थिक आणि पोरग एवढं नास्तिक, असं जगण्यापेक्षा मेलेला बरा. आत्मदेवाने पुन्हा विचार केला, नव्हतं तेव्हा सुखी होतो, आज पोरगा आहे तरी मरण्याची वेळ आली. आणि बाबा आज पुन्हा आत्मदेव जंगलात गेला मरण्यासाठी. वीस मिनिटापूर्वी तुम्ही कथा ऐकली तेव्हाही जंगलात गेलता, कशासाठी? मरण्यासाठी. तेव्हाचं कारण काय? मुलगा नाही म्हणून. आता जंगलात गेला कशासाठी? मरण्यासाठीच. पण आताचं कारण का? मुलगा आहे म्हणून. मग तुम्ही प्रामाणिकपणे उत्तर द्या, मुलगा पाहिजे का नको? आजी काय म्हणणं आहे तुमचं?
घराच्या बाहेर काढून द्यायला पाहिजे, पाहिजे का नाही? जर नाही म्हणावं तरी इकडनं अडचण आणि हो म्हणावं तरी. तुम्ही एक लक्षात घ्या, देवाला प्रार्थना करा, स्वामींना प्रार्थना करा, स्वामी जर आम्हाला मुलगा द्यायचा असेल तर मुलगा असा द्या, जननी जने तो दाता या भक्त या शूर, नाही तो जननी वांज भली. स्वामी महाराज, सद्गुरु महाराज, पांडुरंगा, हे विठ्ठला, हे कन्हैया, आम्हाला द्यायचा असेल तर एक तर हरिभक्त दे, तर एक तर देशभक्त दे, चुकून देशी भक्त देऊ नको. हे देशी भक्तालाच कळणार आहे, बाकीच्यांना नाही कळणार. एक तर हरिभक्त दे, नाही तर देशभक्त दे, पण चुकून देशी भक्त देऊ नको, कारण त्याने अख्ख्या घरदाराचं नातेवाईकाचं वाटोळं केलंय. प्यारसे बोलो राधे राधे, जरा जोरसे बोलो ना. आणि आत्मदेव जंगलात गेला मरण्यासाठी. तिकडनं गोकर्णजी आले, गोकर्णजीने ज्ञानाचा उपदेश दिला आणि आत्महत्येपासून निवृत्त केलं. तिकडे धुंदुली वैतागली, धुंदुलीने विहिरीत जाऊन जीव दिला. गोकर्णजी धुंदुकारी एकटा घरात राहिला. बाबा तो एवढा एवढा व्यसनाधीन झाला, एवढा व्यसनाधीन झाला की तो वेश्येच्या नादी लागला. आणि वेश्येच्या नादी लागल्यानंतर वेश्यांना लागतं ते धन, तो वेश्येला धन पुरवण्यासाठी एका ठिकाणी चोरी केली आणि वेश्येनी पाहिलं, याने मोठा दरोडा टाकला, जर हा पकडला तर आपणही पकडल्या जाऊ. मग त्या वेश्येनी काय केलं तर दोघींनी हात धरले, दोघींनी पाय धरले, त्याला एकीने त्याला मारण्याचा प्रयत्न केला, तो तसा मारत नव्हता म्हणून चुलीतला विस्तव अंगार आणला, त्याच्या तोंडात ओतला, त्याला जिवंत मारला आणि धन घेऊन सगळ्या लंपास झाल्या. नारदजींना सांगताय सनत कुमारजी, अशी त्या धुंदुकारीची मृत्यू झाली. आता या धुंदुकारीची पूर्ण कथा तुम्ही ऐकली. त्यांनी कधी जन्माला आल्यावर कधी नारळी सप्त्यात भेट दिली? ऐकलं कुठं कथेत? नाही. कुठं अन्नदान केलं? कोणत्या दिंडीला गेला? आयुष्यात कधीच कोणतं पुण्य केलं नाही. तो पाप कर्म करता करता मेला. मग आता ऐका, गोकर्णजी तीर्थयात्रा करून पुन्हा त्या घरी आले. जे राजवाडा होता आत्मदेवाचा, आणि गोकर्णजी ध्यान लावायला बसले, पण गोकर्णजीला ध्यान लागेना. तिथे अकराळ विक्राळ आवाज यायला लागले. का तर धुंदुकारीची आत्मा भटकत होती. म्हणून एक वाक्य लक्षात घ्या, ज्याची मृत्यू अकाल झाली ना तो लवकर मुक्तीला पावत नाही. म्हणून अकाल मृत्यू झाली ज्याची झाली, अर्थात ज्याचा मर्डर झाला, ज्याने आत्महत्या केली, ज्याने विष प्राशन केलं, ज्याचा ऍक्सिडेंट झाला, अशी माणसं मुक्ती पाहत नाहीत, त्यांना भोगावं लागतं शेष राहिलेलं. आणि मग आत्मदेवाच्या घरामध्ये या धुंदुकारी वेगवेगळ्या आवाजामध्ये भटकत होता.
गोकर्णजीला घाबरवण्याचा प्रयत्न केला. गोकर्णजीने हातामध्ये गंगाजल घेतलं, गायत्री मंत्राचं अनुष्ठान केलं आणि हवेत पाणी शिडकवलं. अरे कोण आहेस तू, मला का भीती दाखवतोय? हवेतनं आवाज आला, अहम भ्राता तुदियोस्मी मम नाम धुंधुकारी. अरे मी तुझा भ्राता म्हणजे भाऊ, माझं नाव धुंधुकारी. गोकर्णजी म्हणले, भैया अरे आप, आणि ही दुर्दशा कशी झाली? धुंधुकारीने पूर्ण स्टोरी सांगितली, पुन्हा रिपीट करत नाही की माझा मृत्यू कसा झाला, काहीतरी उपाय कर. आणि मग आपल्या भावाच्या प्रेत योनीतून मुक्तीसाठी गोकर्णजीने तिथे सप्ताह श्रवण विधी तत्र भागवत अनुष्ठान प्रारंभ केलं आणि तिथं सात गाठीचा बास बसवला. आणि पहिल्या दिवसाची कथा झाली, पहिली ग्रंथी फाटली, दुसऱ्या दिवसाची कथा झाली, दुसरी ग्रंथी, असे सात दिवस झाले. आणि सप्ताहाच्या शेवटी गोकर्णजीने अनुष्ठान केल्यामुळे आपला भाऊ धुंधुकारी प्रेत योनीतून मुक्त होऊन देव योनीला प्राप्त झाला. ही भागवत कथेची महती. बोल भक्तवत्सल भगवान की, श्रीमद भागवत महापुराण की. धन्य भागवती वार्ता प्रेत पीडा विनाशिनी. ही कथा पूर्ण ऐकली ना, भागवत कथा जर श्रवण केली तर आपल्या घरात कोणतीही अडचण असू द्या, म्हणजे जी माणसं म्हणतात ना आमच्या घरात बंगला मस्त मोठा बांधलाय पण मनच लागत नाही, तिथं भटकती आत्मा आहे, आप भीती. आणि मग त्या घरात जर तुला शांती पाहिजे असेल तर तू तिथे भागवत अनुष्ठान करा, भागवताचा मूल पाठ करा, भागवताची कथा करा. अतृप्त आत्मा तृप्त होतो, अशांती जिथे राहते तिथं शांती नांदते. ही भागवताची महती आहे. म्हणून धन्य भागवती वार्ता प्रेत पीडा विनाशिनी. आणि अशा पद्धतीने गोकर्णजीने धुंधुकारीचा उद्धार केला. प्यारसे बोलो राधे राधे. आता मला सांगा.